श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच 2024 हे नवीन वर्ष सुरू होईल आणि नवीन वर्ष सुरू झालं की आपलं राशी भविष्य तर हे सुद्धा बदलत असतं आणि आपण आपलं राशी भविष्य काय आहे, आपल्या वाट्याला काय आलेलं आहे तर हे सुद्धा पाहत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा कोणत्या 5 राशी आहेत ज्यांना 2024 हे वर्ष साडेसातीचे असणार आहे, म्हणजे 2024 हा जो कालावधी आहे तर तो साडेसातीचा काळ कोणत्या राशींना आहे आणि साडेसाती असली तरीसुद्धा आपण कोणते उपाय केल्याने आपल्याला साडेसातीचा त्रास हा कमी होऊ शकतो याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा माझा चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. साडेसाती साडेसाती आपण नेहमी म्हणत असतो. साडेसाती हा शब्द जरी ऐकला तरीसुद्धा अनेकांच्या भुवया उंचावतात आणि आपल्याला एक प्रकारची भीती वाटते. साडेसातीबद्दल बरेचसे गैरसमजसुद्धा आहेत. तर ही साडेसाती म्हणजे नक्की काय असते तर याबद्दल आपण सुरुवातीला थोडीशी माहिती पाहूया आणि यानंतर कोणत्या 5 राशी आहेत तर या राशी मी तुम्हाला सांगणार आहे. साडेसाती म्हणजे अशुभ, प्रतिकूल, वाईट तर हीच संकल्पना प्रत्येकाच्या मनामध्ये रुजलेली दिसते. साडेसाती शनिग्रहामुळे निर्माण होते, त्यामुळे शनीला सुद्धा सर्वजण घाबरून असतात. विविध समस्यांचा एकत्रित उल्लेख असा साडेसाती म्हणून आपण करत असतो. माझ्या मागे साडेसाती लागले आहे एवढे जरी कोणी म्हटले तरी सुद्धा आपल्याला समजून जाते की हा माणूस खूप समस्यांनी ग्रासलेला आहे. म्हणजे काहीही आपल्या आयुष्यामध्ये झालं, काहीही वाईट झालं, किती जर अडचणी येत असतील तर आपण सहज म्हणून जातो की माझ्या मागे साडेसाती लागलेली आहे. परंतु साडेसाती जरी असली तरीसुद्धा घाबरून जाऊ नये. साडेसाती म्हणजे काय तर हा एक संघर्षाचा काळ असतो. असं म्हणतात की प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये 3 वेळेला साडेसाती येते आणि साडेसातीचा जो काळ आहे तर तो 7.5 वर्षाचा असतो. शनी महाराज हे न्यायाचे देवता आहेत, त्यामुळे जरी तुम्हाला साडेसातीचा त्रास असेल तरीसुद्धा शनिदेव जे आहेत तर ते जे लोक प्रामाणिकपणे वागतात, जे न्यायाने वागतात तर त्यांच्यावर कधीही अन्याय करत नाहीत. तर साडेसातीचा जो काळ आहे तर तो प्रामाणिक लोक जे आहेत तर ते सहज अगदी निभावून नेत असतात. परंतु आपल्याला या काळामध्ये काही उपाय हे सुद्धा करायचे आहेत ज्यामुळे आपला जो साडेसातीचा संघर्ष आहे तर तो कमी होतो, तसेच आपल्याला हा काळ निभावून नेता येतो. तर हे उपाय सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. साडेसाती म्हणजे काय तर अनेक वेळेला असं होतं की खूप कठीण प्रसंग आपल्या आयुष्यामध्ये येतात, आपले निर्णयसुद्धा चुकतात आणि अनेक वेळेला आपल्याला आपलं जीवनसुद्धा नकोसं वाटतं. परंतु आपल्याला स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे, जिद्द ठेवायची आहे आणि या साडेसातीच्या काळातून सुद्धा आपल्याला तावून सुलाखून बाहेर पडायचं आहे. ज्याच्यामुळे साडेसाती येते तो म्हणजे शनिग्रह आणि शनिग्रह जे आहेत तर ते नवग्रहापैकी एक ग्रह आहेत आणि ज्योतिषशास्त्रामध्ये त्यांना देवाचे स्थान आहे. शनी हा सूर्यपुत्र आहे, तसेच तो न्यायाधीश आहे आणि कर्मप्रदाता हा शनीच आहे. त्यामुळे आपल्याला शनीला अजिबात घाबरायचं नाही, कारण शनिदेव हे नेहमी न्याय करत असतात. शनी वाईट आहे हेच मनातून पहिलं काढून टाकायचं आहे. शनिदेव हे वाईट काहीच करत नसतात, तर आपल्या कर्माची फळे आपल्याला देत असतात. शनीची चांगली वाईट फळे ही ग्रहाच्या स्थितीवरती अवलंबून असतात आणि शनिदेव जे करतात ते चांगल्यासाठीच करतात. तर असं फक्त आपल्या मनाला सांगायचं आहे. आपल्या जन्मकुंडलीतील चंद्राच्या 12व्या राशीत शनीने प्रवेश केला की आपली साडेसाती जी आहे तर ती सुरू होते आणि पहिली 2.5 वर्षे होतात ती चंद्र राशीवरून शनीचे भ्रमण सुरू झाले की दुसरी 2.5 वर्षे होतात आणि चंद्राच्या दुसऱ्या राशीत शनीने प्रवेश केला की तिसरी 2.5 वर्षे, तर असा हा सर्व मिळून 7.5 वर्षाचा काळ म्हणजे साडेसाती असतो. आणि साडेसाती जरी असेल तरीसुद्धा आपली जर कर्मे आपण ज्या गोष्टी करतो ती जर चांगली असतील तर नक्कीच आपण हा काळसुद्धा व्यवस्थित जगू शकतो आणि थोडासा संघर्ष आपल्याला करावा लागतो. जीवन म्हटलं की संघर्ष हा आलाच, परंतु साडेसातीला मुळीच घाबरून जाऊ नये. आता कोणत्या राशी आहेत तर पहिली रास आहे ती म्हणजे कर्क राशी आहे. कर्क राशीला 2024 मध्ये साडेसाती आहे आणि वर्षाच्या शेवटपर्यंत हा साडेसातीचा काळ असणार आहे. तर अशा लोकांनी जी धोकादायक कामे आहेत, ज्या कामांमध्ये रिस्क आहे तर अशी कामे टाळायची आहेत. दररोज शनी स्तोत्र म्हणायचं आहे. ओम शम शनेश्वराय नमः तर या मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. शनिवारी काळे उडीद शनी महाराजांना अर्पण करायचे आहेत आणि साडेसातीचा त्रास कमी व्हावा म्हणून प्रार्थना करायची आहे. दुसरी राशी आहे ती आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीला सुद्धा शनीचा प्रकोप हा 2024च्या अखेरपर्यंत आहे. रस्त्याने वाहन चालवताना या राशीच्या व्यक्तींनी सावधगिरी बाळगायची आहे. तसेच तुम्हाला प्रत्येक शनिवारी शनी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. शनी महाराजांचा जो मंत्र आहे त्या मंत्राचा जप करायचा आहे. शक्य तेवढं दानधर्म करायचा आहे. तसेच शनी महाराजांना नारळ, खडीसाखर आपल्याला जेव्हा जमेल तेव्हा किंवा महिन्यातून एखाद्या शनिवारी जरी अर्पण केली तरीसुद्धा चालेल. रोज हनुमान चालीसा ही सुद्धा म्हणायची आहे. यानंतरची राशी आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशीचा हा साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. मकर राशीच्या व्यक्तींचा हा शेवटचा टप्पा सुरू असला तरीसुद्धा मकर राशीच्या व्यक्तींनी सुद्धा लोकांना जमेल तेवढी मदत करायची आहे. अनाथाश्रम, वृद्धाश्रम या ठिकाणी सेवा करायची आहे, दानधर्म करायचे आहेत. आणि मकर राशीच्या व्यक्तींना जास्त उपाय करण्याची जरी गरज नसली, शेवटचा जरी हा साडेसातीचा टप्पा असला तरीसुद्धा आपण आपले जे कर्म आहे तर ते प्रामाणिकपणे करायचं आहे. यानंतरची राशी आहे ती राशी म्हणजे कुंभ राशी.
आणि या काळात कुंभ राशीच्या व्यक्तींनी शनिस्तोत्राचे पठण करायचं आहे. इतरांशी विनाकारण भांडायचं नाही, कोणाशीही शत्रुत्व घ्यायचं नाही. कुंभ राशीला सुद्धा 2024मध्ये साडेसाती असणार आहे. आणि शेवटची राशी जिला साडेसाती आहे तर ती म्हणजे मीन राशी. मीन राशीसाठी सुद्धा या वर्षामध्ये अनेक अडचणी, संकटे, दुःखी आहेत, परंतु रोज हनुमान चालिसा म्हणायची आहे, यामुळे तुमचा साडेसातीचा त्रास हा कमी होईल. तसेच मूगडाळीची खिचडी, ब्लँकेट तर अशा वस्तूंचं दान करायचं आहे. आपल्या घरामध्ये वादविवाद, भांडण ह्या गोष्टी करायच्या नाहीत. आता शनी हे जे आहेत म्हणजे शनिदेव, तर ते फक्त वाईटच करतात तर हा गैरसमज आहे. शनिदेव हे न्याय करत असतात. तुमचे कर्म चांगले असेल तर तुम्हाला साडेसातीचा त्रास हा जाणवत नाही, तो नक्कीच कमी होतो. साडेसाती म्हणजे काय तर एक शुद्धीकरणाची प्रक्रिया असते. त्यामुळे या काळामध्ये आपल्याला काही उपाय अजून मी सांगते, जे उपाय तुम्हाला करायचे आहेत. सर्व ज्या राशी आहेत तर त्या राशींनी हे उपाय केले तरीसुद्धा चालतील. पहिला उपाय म्हणजे आपल्या इष्टदेवतेचा रोज जप करायचा आहे, आपल्या कुलदेवतेचा जप करायचा आहे. तसेच स्वकष्टातून मिळवलेल्या धनातून म्हणजे आपण जे कमवतो त्यातून गरजूंना अन्नदान करायचं आहे. हनुमान चालिसा, बजरंग बाण, सुंदरकांड तर ही स्तोत्रे आपल्याला जेव्हा जेव्हा वेळ असेल तर तेव्हा तुम्हाला म्हणायचे आहेत. यानंतर पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला प्रत्येक शनिवारी दिवा लावायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही प्रत्येक शनिवारी लावा किंवा तुम्हाला जसा जमेल तर तसा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे आणि यामध्ये मोहरीचंच तेल घालायचं आहे. बघा, पिंपळ वृक्षाखाली जो कोणी दिवा लावेल तर त्याचा शनीचा जो त्रास आहे तर तो नष्ट होईल असे स्वतः शनिदेवांनी सांगितलेले आहे. त्यामुळे हा अतिशय प्रभावी असा उपाय आहे. शनी मंदिरामध्ये शनिवारी तेल, काळ्या रंगाचे कपडे हे शनिदेवाला अर्पण करायचे आहेत. तसेच तळलेले पदार्थ गरिबांना शनिवारी खायला द्यायचे आहेत. काळे ब्लँकेट, काळे वस्त्र शनिवारी दान करायचं आहे. खरे नेहमी बोलायचं आहे, दुसऱ्याचे वाईट चिंतायचं नाही, खोटेपणा करू नका, प्रामाणिकपणे न्यायाने वागायचं आहे. तसेच शनिस्तोत्र जे आहे तर ते म्हणायचं आहे. कोणावरतीही आपल्याला अन्याय करायचा नाही, तुम्हाला स्वतःला चुकीचं वागायचं नाही. तुम्ही जर चुकीचे वागला नाही तर शनिदेवसुद्धा तुम्हाला शिक्षा करणार नाही. शनिवारी सूर्याला जल अर्पण करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी चुकलो नाही तर मला साडेसातीचा त्रास होणारच नाही, शनिदेव मला शिक्षा करणारच नाहीत. मी जर चांगलं कर्म करतो तर मला चांगल्या कर्माचं शनिदेव नक्कीच चांगलं फळ देतील. तर असा सकारात्मक विचार हा आपल्याला करायचा आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना साडेसाती आहे तर त्यांनी घाबरून जाऊ नये, तर फक्त आपलं कर्म प्रामाणिकपणे करा आणि न्यायाने वागा.